1945 साल, दुसरं महायुद्ध संपत आलं होतं. जर्मनीचा पराभव जवळ आला होता आणि युरोपभर गोंधळाचं वातावरण होतं. अशा परिस्थितीत पोलंडच्या walbrzych शहराजवळील घनदाट जंगलात एक ट्रेन जगासाठी गायब झाली. ही साधी ट्रेन नव्हती, तर ती होती अब्जावधी डॉलर्सच्या सोन्याने, अमूल्य विंटेज पेंटिंग्सने आणि प्राचीन खजिन्याने भरलेली नाझी गोल्ड ट्रेन. पण गायब झाल्यानंतर तब्बल 70 वर्षांनी 2015मध्ये दोन ट्रेजर हंटर्सनी असा दावा केला की त्यांना ही ट्रेन जमिनीखाली असल्याचे पुरावे मिळाले. पण ही ट्रेन डोंगरामध्ये का लपवली गेली होती? आजच्या व्हिडिओत आपण या रहस्यमयी गोल्ड ट्रेनची गोष्ट जाणून घेऊया. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. पोलंडच्या walbrzych शहरात घनदाट जंगल आणि उंच डोंगरांच्या मधोमध एक जुना रेल्वे ट्रॅक आहे. वर्षानुवर्ष कोणीही तिथं फिरकलं नव्हतं. पण 2015मध्ये या सुनसान जंगलातून एक अशी बातमी पसरली की ज्याने संपूर्ण युरोप हादरलं. दोन ट्रेजर हंटर्स पियोतर कोपर आणि आंद्रियास रिक्टर यांनी जाहीर केलं की त्यांना नाझी गोल्ड ट्रेनचा शोध लागलाय. त्यांनी GPRद्वारे जमिनीखाली 100 मीटर लांबीची एक रचना शोधली होती, जी नेमकी त्या ठिकाणी होती जिथं दशकांपासून एक गुप्त ट्रेन लपवल्या गेल्याच्या अफवा होत्या. या ट्रेनबद्दलच्या कथा वालब्रिजिकच्या जुन्या पिढ्यांमध्ये प्रसिद्ध होत्या. लोक म्हणायचे की ही ट्रेन सोन्याने, विंटेज पेंटिंग्सने आणि कदाचित अंबर रूम सारख्या हरवलेल्या खजिन्याने भरलेली होती. पण पहिल्यांदा कोणाकडे तरी या ट्रेनचा वैज्ञानिक पुरावा होता. पियोतर आणि आंद्रियास यांनी पोलीस सरकारकडे उत्खननासाठी परवानगी मागितली आणि त्या बदल्यात या ट्रेनच्या खजिन्याच्या 10% हिस्स्याची मागणी केली. सरकारने परवानगी दिली आणि ही बातमी नॅशनल मीडियात वणव्यासारखी पसरली. प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न होता, खरंच यांना नाझी गोल्ड ट्रेन सापडली आहे का? पण ही नाझी गोल्ड ट्रेन होती तरी काय? तर असं सांगितलं जातं की 1945 साली दुसऱ्या महायुद्धाचा काळ होता. यावेळी रोकलो शहरातून वालब्रिजिकच्या दिशेने ही ट्रेन निघाली होती आणि यावेळीच सोव्हिएत युनियनची रेड आर्मी जर्मनीत घुसली होती आणि जर्मन सरकारला भीती होती की या ट्रेनमध्ये असलेला अमूल्य खजिना सोव्हिएत किंवा अमेरिकन सैन्याच्या हाती लागेल. म्हणून त्यांनी ही ट्रेन डोंगरांमध्ये एका बोगद्यात लपवली आणि बोगद्याचं प्रवेशद्वार स्फोट घडवून सील केलं. या गोष्टीमुळेच पोलंड सरकारचे तत्कालीन उपसांस्कृतिक मंत्री पियोतर झुकोवस्की यांनी पियोतर आणि आंद्रियस यांच्या सापडलेल्या पुराव्यांवर विश्वास ठेवला. त्यानंतर मिलिटरी, माइन क्लिअरन्स एक्सपर्ट आणि जिओलॉजिकल सर्व्हे करणारी पथकं जंगलात उतरली. यामुळे मीडियावाले, पर्यटक यांनी वालब्रिजिकला गर्दी केली. उत्खननापूर्वी सुरक्षा हा मुख्य मुद्दा होता. जर ही खरंच nazi train असेल तर त्यात न फुटलेले बॉम्ब किंवा धोकादायक लष्करी उपकरणं असू शकतात. त्यामुळे सुरक्षेची काळजी घेतली गेली. जमिनीचा प्रत्येक मीटर स्कॅन केला गेला. रडार स्कॅनचे थर तयार केले गेले. सर्वांना असं वाटत होतं, इतकी वर्ष जमिनीखाली दडलेलं सत्य आता बाहेर येणार आहे. नाझी काळात अशा अनेक ट्रेन युरोपभर लपवल्या गेल्या होत्या. रिचेस बँकेच्या ऑफिशियल डॉक्युमेंट्सनुसार नाझींनी लाखो लोकांकडून जबरदस्तीने दागिने, रोख रक्कम आणि धार्मिक वस्तू आणि दुर्मिळ कलाकृती लुटल्या होत्या.
1945 मध्ये अमेरिकन सैन्याने हंगेरी गोल्ड ट्रेन ऑस्ट्रियात पकडली होती, ज्यात 24 डब्यांमध्ये सोन्याची नाणी, पेंटिंग्स, पर्शियन गालीचे, महागडी घड्याळ होती. पण वालब्रिजिकच्या ट्रेनचा कोणताही अधिकृत रेकॉर्ड नव्हता, ना नंबर, ना पुरावा, ना कोणती फाईल. ही एक रहस्यमय ट्रेन होती जी दंतकथा आणि इतिहासांमुळे जिवंत होती. दुसऱ्या महायुद्धात हिटलरचा प्लॅन होता की जर तो युद्ध जिंकला तर तो एक भव्य कला संग्रहालय उभारेल. त्यासाठी त्याने आपल्या सैन्याला आदेश दिले होते की प्रत्येक जिंकलेल्या देशातून सर्वात दुर्मिळ शिल्प आणि चित्र लुटावीत. म्हणूनच 1945 मध्ये अमेरिकन सैन्याला बाव्हेरियात अशीच एक ट्रेन सापडली जी लुटलेल्या कलाकृतींनी भरलेली होती. पण आजही काही अमूल्य चित्र आणि अवशेष गायब होते. संशोधकांचा विश्वास आहे की त्या सर्व वस्तू आणि युरोपमधून लुटलेलं सोनं या रहस्यमयी गोल्ड ट्रेन सोबत गायब झालं. या खजिन्याचा सर्वात मौल्यवान भाग होता अंबर रूमचा खजिना. रशियाच्या कॅथरीन पॅलेसमधील एक खोली पूर्णपणे अंबर गोल्ड लीफ आणि आरशांनी बनलेली होती. दुसऱ्या महायुद्धात जर्मन सैन्याने ती खोली तोडून जर्मनीला पाठवली आणि असं बोललं जात होतं की हा अंबर रूमचा खजिना त्या ट्रेनमध्ये आहे. या सगळ्या पुराव्यांमुळे या गोल्ड ट्रेनचं अस्तित्वात असणं आणखीच खात्रीशीर वाटत होतं. पण खरंच पियोतर आणि आंद्रियस यांना मिळालेले पुरावे नाझी गोल्ड ट्रेनचे होते का? हा प्रश्न तितकाच महत्वाचा होता, कारण या गोल्ड ट्रेनशिवाय आणखी एका रहस्यमय ट्रेनची चर्चा होत होती, हिटलरची प्रायव्हेट आर्मर ट्रेन. या ट्रेनमध्ये कॉन्फरन्स रूम, विमानविरोधी तोफा आणि ॲडव्हान्स मिलिटरी टेक्नॉलॉजी होती, ज्याचा हिटलर स्वतः वापर करायचा. काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की ही ट्रेन हिटलरच्या शेवटच्या आदेशानुसार नष्ट करण्यात आली, तर काहींचा विश्वास आहे की ती ऑस्ट्रियात मित्रराष्ट्रांच्या हल्ल्यात उद्ध्वस्त झाली. पण काही संशोधकांचं म्हणणं आहे की या ट्रेनचा काही डबे गुप्त ठिकाणी लपवले गेले. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे 2015च्या रडार स्कॅनमध्ये सापडलेल्या गोल्ड ट्रेनचे पुरावे दुसऱ्या महायुद्धाच्या काळातील आर्मर ट्रेनशी मिळते जुळते होते. 2015च्या या रिसर्चमुळे वालब्रिजिकच्या जंगलात पर्यटकांची झुंबड उडाली. टीव्हीवर एकच इमेज वारंवार दाखवली जाऊ लागली, त्या गोल्ड ट्रेनची. लोक उत्साहाने थांबले होते. सगळ्यांना एकच गोष्ट वाटत होती की खरंच ही ट्रेन सापडणार आहे आणि त्यामुळे walbrzych आणि संपूर्ण पोलंडचं नशीब बदलणार आहे. पण जसजसं उत्खनन पुढे सरकत गेलं तस तसं सगळं उलटं पडलं. जिओलॉजिकल सर्वेने सविस्तर विश्लेषणानंतर जाहीर केलं की GPR इमेजेसमध्ये दिसणारी रचना खरं तर फक्त खनिजांचे थर आणि खडकांनी तयार झालेलं एक चित्र होतं, ज्यामुळे ट्रेनसारखा भास होत होता. शिवाय एक टेक्नॉलॉजिकल चूक झाली होती. पोलिश मायनिंग अकादमीच्या भूवैज्ञानिकांनी सांगितलं की GPR हे एक उपयुक्त साधन आहे, पण ते परिपूर्ण नाही. जेव्हा जमिनीतील ओलावा जास्त असतो किंवा खनिजांचं मिश्रण गुंतागुंतीचं असतं तेव्हा GPR चुकीचे संकेत देऊ शकतं. पियोतर आणि आंद्रियस या भ्रामक इमेजेसचे बळी ठरले होते. जेव्हा हे सत्य समोर आलं तेव्हा ही बातमी आधीच जगभर पसरली होती. न्यूज एजन्सीज, युट्यूबर्स आणि डॉक्युमेंटरीजनी या शोधाला एक सिनेमॅटिक इव्हेंट बनवलं होतं. पण प्रत्यक्ष उत्खनन स्थळावर आठवड्याभराच्या खोदकामानंतरही काहीच सापडलं नाही. ना हिटलरची आर्मर ट्रेन, ना गोल्ड ट्रेन. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या काहीच न सापडण्याने सुद्धा walbrzych शहराला आर्थिक फायदा झाला. एका रिपोर्टनुसार या रहस्यमय ट्रेनच्या चर्चेने या शहराला पर्यटन आणि स्थानिक व्यवसायामुळे सुमारे 2 दशलक्ष डॉलर्सचा अप्रत्यक्ष महसूल मिळाला.
हॉटेल्स पूर्णपणे भरलेली होती. भेटवस्तूंच्या दुकानात सोन्याची थीम असलेले मग आणि टी शर्ट्स विकले जाऊ लागले आणि जंगलातील रस्ते गोल्ड ट्रेल टूरमध्ये बदलले. पण खरा प्रश्न कायम होता, जर खरंच ट्रेन नव्हती तर हे वेड का सुरू झालं? याचं उत्तर आहे तिकडच्या वडीलधाऱ्या जुन्या माणसांकडे आणि स्थानिक दंतकथांमध्ये, ज्या दशकांपासून अस्तित्वात होत्या. काही जणांनी सांगितलं की महायुद्धाच्या शेवटच्या आठवड्यात त्यांनी औल पर्वताच्या दिशेने असामान्य हालचाली पाहिल्या होत्या. काही रिटायर खाणकामगारांनी दावा केला की त्यांना गुप्त बोगद्यांबद्दल माहिती आहे, जे डोंगरांमध्ये लपलेले आहेत. पण आजपर्यंत या ट्रेनचा कोणताही ठोस पुरावा सापडलेला नाही. तरी अधूनमधून तिच्या अस्तित्वाबद्दल दावे होत राहतात. 2023 मध्ये वालब्रिजिकच्या एका स्थानिक NGOने नवीन GPR scan केलं आणि दावा केला की तिथल्या स्थानिक केसियाच किल्ल्याच्या जवळ त्यांना जमिनीखाली नवे पुरावे मिळाले. त्यांचं म्हणणं होतं की तिथे एखादी ट्रेनसारखी धातूची रचना जमिनीखाली लपलेली असावी. पण यावेळी पोलंड सरकारने पर्यावरणाचं नुकसान आणि सुरक्षेच्या कारणास्तव उत्खननाला नकार दिला. याशिवाय खासगी संशोधन गटांनी अनेक टेक्नॉलॉजीजचा वापर करून स्वतंत्र सर्वे केले, पण कोणताही ठोस निकाल अद्याप समोर आलेला नाही. या ट्रेनच्या गोष्टीवरून लोकांचा रस हळूहळू कमी होतोय. तरीही काही कट्टर संशोधकांचा विश्वास आहे की ही ट्रेन तिथेच आहे, फक्त योग्य जागा आणि योग्य पद्धतीने शोधण्याची गरज आहे. ही गोल्ड ट्रेनची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.